म्हणजे सिंगल हवा असेल तरी तुम्ही देणार.
सिंगल हवा असेल तरी देणार आम्ही.
या सिल्व गोल्डन hairs परत केलेले असतात इथे. पॅटर्न आहे डिझाईन आणि किती त्याला ग्लेज आणि फिनिश आपल्याकडे.
येस, शंभर रुपयापासून सुरू आहे.
यामध्ये शंभर पासून चालू आहे. विथ बेंटेक्सच्या बांगड्यांमध्ये आपल्या इथं काय सुरुवात आहे?
शंभरपासून पन्नास रुपयापासून सुरू आहे.
पन्नास सर यामध्ये.
स्टार्टिंग आता हे सात रुपयापासून सुरू आहे.
हे आता ओके
डझन डझन घ्यावे लागतील. तीनशे साठ रुपये डझन फक्त, thirty rupees piece for only होलसेलमध्ये.
okay ओके
रेट सुरुवात आता बघा, चार बांगड्यामध्ये विदाऊट डिझाईन घेणार तर पन्नास रुपयापासून सुरू आहे.
हम्म हम्म
ह्यांचे प्राइस एकशे वीस, एकशे तीस या रेटपासून सुरू आहे.
यामध्ये
कृपा ज्वेलर्स इमिटेशन ज्वेलरीचे तीन मजली भव्य दालन. यांचं लोकेशन आहे द्वारकादास श्यामकुमार यांच्या समोर जी लेन आहे त्या लेननी सरळ पुढे आल्यावर उजव्या हाताला दुकान आहे कुणाल ड्रायफ्रूटच्या समोर.
नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ पुणे येथे असलेल्या कृपा ज्वेलर्स या शॉपला भेट दिलेली आहे. आता येणाऱ्या लग्न सराईसाठी आणि दिवाळीसाठी लागणारं सर्व कलेक्शन तुम्हाला एकाच छताखाली होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहे. तर आपण सर्व तिन्हीच्या तिन्ही सेक्शन बघणार आहोत. कोरियन सेक्शन खास वेगळा आहे. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि
हे बघा, मी तुम्हाला कोरियन क्लचर्स, हेअरबँड्स वगैरेचे सर्व न्यू स्टॉक आलेला आहे. हे तुम्ही खालनं बघत आहात.
एकदम मस्त पॅटर्न आहेत हे सगळे आहेत ते.
हे बघा, हे सगळे असे कोरियनमध्ये हेअरबँड्स आहेत.
वाव,
रेग्युलर प्लॅस्टिकमध्ये पाहिजे तर तशामध्येही आहे.
स्टार्टिंग प्राइस कसे असणार आहे सर यामध्ये?
स्टार्टिंग आता हे सात रुपयापासून सुरू आहे.
हे आता तुम्ही दाखवले ते.
येस येस आता हे असे क्राउन्स वगैरे टाईपमध्ये पाहिजे तर या टाईपमध्ये पण येतील, जे डझन डझन घ्यावे लागतील.
वाव, खूप छान पॅटर्न आहे. हो, ओके
तीनशे साठ रुपये डझन फक्त, thirty rupees piece for only होलसेलमध्ये.
okay ओके
रिटेल पीस आम्ही सेल करत नाही,
ओके. आणि कोण आलं माझा व्हिडिओ बघून तर सर?
<laughs> पण त्यांना बारा पीसेस घ्यावे लागतील.
अच्छा,
हा, हे बघा, येस, पूर्ण मेटल्सवाले क्लचर आहे.
मेटल वाले क्लचर्स आहेत.
मेटल आहे. हे बटरफ्लाय पॅटर्न पाहिजे, बटरफ्लाय पॅटर्न आहे.
वाव, एकदम ट्रेंडिंग पॅटर्न आहेत हे सगळे. हे पण एकदम सुरेख आहे, मजबूत आणि दणकट जातात हे. यामध्ये तुम्हाला अगदी छोटी साईज पाहिजे तर छोटी साईज सुद्धा अवेलेबल आहे बघा. आणि असे फॅन्सी पॅटर्नचे हवे असतील तर हे बघा, हे सगळे फॅन्सी पॅटर्न आहेत. एकदम सुंदर सुंदर रेंज आहे यामध्ये. तुम्हाला म्हणजे दाखवू तेवढी तुम्हाला नाही का, प्रत्येक पॅटर्न प्रत्येक व्हरायटी तुम्हाला वेगवेगळी असणार आहे. सगळे क्लचर्स आहेत, हेअरबँड्स आहेत. यामध्ये तुम्हाला हे प्लास्टिकचे क्लचर म्हणतो ना, ते ट्रेंडिंग वाले क्लचर, अखंड क्लचर म्हणतो ते अखंड क्लचर. हे कलर रेंज बघा प्रत्येकाची, लहान मोठी साईज आहे. हे कार्टून वाले क्लचर्स आहेत बघा, खूप ट्रेंडिंग व्हरायटी आहे. वाव, डब्यामध्ये काय आलंय हे अशा भरणीमध्ये?
रबर, येस,
वाव, आखड तर तुम्ही असं घेऊन जा, स्वस्त आणि मस्त. भरणी तर खूपच छान दिसते. इथं मी तुम्हाला काही दाखवेल. हे मोतीवाले एक छान वाटले मला.
हे असे तुम्हाला इम्पोर्टेड रबर वगैरे पाहिजे जे टायपिन्समध्ये असतात, या टाईपमध्ये पण भरपूर आहे आपल्याकडे डिझाईन.
ओके ओके, हे पण बघा इथे, हे एकदम युनिक पॅटर्न आहेत. हे जे काय आहे ते भरपूर व्हरायटी, कलर रेंज भरपूर आहेत. हे सगळे क्लचरचा भाग आहे.
येस, हे पिन्स आहेत जे फरवाले वगैरे पॅटर्न्स आहेत.
हा काय पॅटर्न? ओके. ओ, हे सगळे पॅटर्न तुम्ही बघत आहात, हे सगळे वरपर्यंत सगळे असे वेगवेगळे पॅटर्न आहेत. तुम्ही जी काही ओढणार ना प्रत्येक पॅटर्न तुम्हाला वेगळा मिळणार आहे. इथे पण क्लचर तुम्ही बघताल, प्रत्येक क्लचर तुम्हाला वेगळा मिळणार आहे. क्वांटिटी भरपूर आहे, तुम्ही हवी तेवढी क्वांटिटी घेऊन जाऊ शकता. आता जो आपण गोल भ-, भरणी बघितली त्यामध्ये हे असे उभे भरण्या पण आहेत, पाऊच पण आहे. याच प्रकारे सर हा कसला क्लचर आहे हा असला?
हा जुडा स्टिक आहे मॅम.
हे जुडा स्टिक.
येस, जुडा स्टिक आहे.
ओके, तर ही मार्केटमध्ये तुम्हाला जास्त कोणाकडे बघायला नाही मिळणार, आपल्या इथं होलसेलमध्ये तुम्ही खरेदी करू शकता.
येस, होलसेलमध्ये जुडा स्टिक आहे, कोरियन पॅटर्न्स.
जुडा स्टिक थोडंसं कोरियन पॅटर्न मध्ये असल्यामुळे तुम्हाला हा बघायला मिळतो आपल्या इथे.
येस,
यामध्ये क्वांटिटी अजून हा पण एक आहे बघा, स्टिक मधले पॅटर्न, हे सगळे स्टिकचे पॅटर्न आहेत. म्हणजे काही काही गोष्टी असं होतं की शूट करताना अक्षरशः राहून जातात, इतकी व्हरायटी. हे तर तुम्ही बघत आहात शेवटपर्यंत तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न, इकडे वरपर्यंत वेगळे वेगळे pattern.
हे marble pins, side pins type.
wow Wow, हे बो पॅटर्न मधली व्हरायटी बघा, सुंदर, किती छान आहे हे.
हे पण Side pin.
Side pins आहेत.
येस, यामध्ये हे पॅटर्न्स आहेत, हे डार्क कलर्स पण भेटतील पाहिजे तसे.
ओके, खूप अ, वेगवेगळे आलेले आहेत.
वेग
म्हणजे मी मागच्या वेळेस आले त्याच्यापेक्षा ह्या वेळेचे अजून मला वेगळे काहीतरी पॅटर्न बघायला मिळत आहेत. अजून हा मार्केटमध्ये तुमच्या तुम्हाला कोणाला बघायलाही नाही मिळाला, कारण की आपण होलसेलर असल्यामुळे जेव्हा आपल्या इथून जाणार तेव्हाच मार्केटमध्ये दिसणार.
हे बघा
वाव, किती गोड पॅटर्न आहे हा, टाय पिन, वाव मस्त.
टायपिन.
हे रेग्युलर वाले पण असे आपण माल ठेवतो, किंवा हे तारेचे असतात हे वाले आहेत, किंवा हे गिफ्टिंग पर्पजसाठी लागतात, हे गिफ्टिंगसाठी लागणारे. म्हणजे अगदी लो प्राइस पासून तुम्हाला प्रीमियम क्वालिटी हे सगळे सरांनी सा-, दाखवत ते.
हे बघा क्रिस्टल ब्रेसलेट्स वगैरे टोटल व्हरायटी आहे
सुंदर. यामध्ये पण कलर रेंज आणि पॅटर्न भरपूर आहे.
पूर्ण.
प्रत्येक पॅटर्न वेगळा असणार आहे. हा पूर्ण क्ल तुम्हाला दिसतोय हा सगळा ब्रेसलेटचा पॅटर्न आहे तिथपर्यंत. सर हे काय आहे?
हे असे टी आर आहे मॅम, हे टी आर आहे असे व्हाईटमध्ये, जे असे फोल्ड होतात पूर्ण हेअरला.
ओके, ओ ओके, आलेत हे सगळे छान आहेत. हे आता नवीनच आलेत का सर पॅटर्न सगळे?
येस, हे सगळे नवीन पॅटर्न्स आहेत मॅम.
हे खूप सुरेख आहे. क्वांटिटी बघा तुम्ही, हे इथून हे सगळी हा याची क्वांटिटी, इकडे तर सगळा हेअरबँडचं तुम्हाला बघताल तिथे हेअरबँडच हेअरबँड आहेत.
जर तुम्हाला हे असे फिंगरिंग्समध्ये पाहिजे असतील तर असे फिंगरिंग्समध्ये पण आहेत.
पूर्ण बॉक्स घेणं गरजेचं राहणार आहे.
येस, बॉक्स ट्वेंटी फाय पीसचा बॉक्स येतो मॅम, आणि फक्त forty five rupees, twenty six rupees, twenty rupees असे प्राइजेस आहेत.
ओके
अँटी टॅनिशमध्ये पाहिजे तर हे बघा, या, या टाईपमध्ये पण आहे.
ओके, क्वांटिटी बघा तुमच्या समोर आहे. छोटे, अ, तुम्हाला हे नोजपिन मधले आहेत ना हे सर? हे नोजपिन आहेत, हे फिंगर रिंग्स मधले, हे सगळे वेगवेगळे खड्यांमधले हवे तर खड्यांमधले.
येस मॅम, हे असे टॉप्स वगैरे पण घेऊ शकता तुम्ही.
वाव, हे छान आले.
हम्म. यात भरपूर डिझाईन.
सर याची रेंज कशी जाते मला तेवढं सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
आता मॅम ह्यांची रेंज आता खूप सिम्पल आहे, पंधरा रुपये, वीस रुपये, बारा रुपये, तेरा रुपये त्या रेंजचे प्राइस आहेत.
ओके.
ओके, पण फक्त पॅकेट्स घ्यावं लागतं, सगळं पॅकेट टू पॅकेट आहे.
ओ, हे सगळे बघा पॅटर्न मी थोडंसं सर येतं दाखवते. हे कमी रेंजमध्ये पण आपल्याला क्वालिटी बेस्ट मिळणार आहे. पॅकिंग किती गोड आहे बघा. म्हणजे तुम्ही हे सिंगल सिंगल आणि प्रत्येक पॅटर्न तुम्हाला वेगवेगळ्या मिळणार आहे अक्षरशः.
येस,
हे बघा, हे अजून इयरिंग्सच आहेत.
हे इयरिंग्स आहेत. येस, पूर्ण पूर्ण कोरियन इयरिंग्स आहेत. हे बघा,
वाव, हे पॅकिंग पण केलेलं आहे, नुसतं विक्री करायला सोपं जाईल सेल करायचं.
पूर्ण स्ट्रिप्स, फक्त तुम्हाला हँगिंग करून सेल करायचं,
हे सगळे असे पूर्ण असं पॅकेटच घ्यावं लागेल का सर?
पॅकेटच घ्यावं लागतं मॅम.
ओके, तुम्हाला घ्यायचंय तर हे असं, हे बघा, हे उचलून दाखवते. हे असं पॅकेट घ्यावं लागतं. जी आता पट्टी दाखवली अशा भरपूर पट्ट्या यामध्ये अवेलेबल आहेत. आणि हे जरी तुम्ही असं घेतलं तरी हे तुम्हाला बघा, हे अख्खं पॅकेट घेणं गरजेचं राहणार आहे. यामध्ये तुम्हाला डिझाईन्स म्हणणार तर तुम्हाला हे अक्षरशः, सर याची काय प्राइस आहे? असं फक्त चार रुपये.
हे चार रुपये, चार रुपये तुम्ही दहा रुपयाला सेल करू शकता.
हे चार, ह्या सगळ्या चार रुपयेवाल्या आहेत. ही क्वांटिटी सगळी चार आणि प्रत्येक पॅटर्न वेगळा आहे. एकदम छान. ह्याच्यावर मधमाशी वगैरे आहे, फुलं, मधमाशी.
येस, इंडियन क्लचर्सची व्हेरायटी आहे.
ओके ओके, आता आपण कोरियन पाहिले सगळे.
येस, हॅटमध्ये वगैरे हेअरबँड्स पाहिजे तर त्या टाईपमध्ये पण आहे. हे मी तुमच्या समोर ओपन करून दाखवतो.
Okay
हे बघा, हे पिन्स विथ हेअरबँड्स आहे. ह्याला तुम्ही साईड पिनने पण यूज करू शकता.
okay
हेअरबँडला लावून हे बघा, इथनं आतनं ते टाकायचं आणि हेअरबँड सुद्धा होतं.
okay, two in one.
to in one आहे.
आणि हा पॅटर्न मिळत नाही मार्केटमध्ये बघायला, खूप रेअर तुम्हाला मॉलमध्ये वगैरे बघायला मिळणार आहे. असे पॅटर्न आपल्या इथं होलसेल विक्रीमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही अंदाज करू शकता.
मेटल क्लचर्स पाहिजे तेवढी साईज आहे आणि लॉंगहून लॉंग आहे.
ओ, किती मोठी ही ब्रॉड आहे एकदम प्राइस.
एकदमची स्टार्टिंग प्राइस खूप कमी आहे मॅम, एकदम होलसेलमध्ये सांगू थर्टी रुपीज पीस आहेत.
वा, अजून काय पाहिजे. आणि ही व्हरायटी तुम्हाला मार्जिन देणारी असणार आहे, कारण की आपण बल्कमध्ये माल घेतो, त्यामुळे तुम्हाला देताना तो आपल्याला अजून स्वस्त आणि मस्त देता येणार आहे. सध्या ट्रेंडिंग हे हेअरबँड्स आहेत.
हे हेअरबँड्स आहेत,
मेहंदी, परत हायफाय प्रकार, परत असे भरपूर प्रकार आहेत तिथे. मार्केटपेक्षा खूप कमी रेंजमध्ये तुम्हाला इथं खरेदी करता येणार आहे. हा जो सेक्शन आहे हा पूर्ण हेअर एक्सेसरीजचा सेक्शन आहे. हेअर मला
अशा टाईपचे आंबाडास वगैरे तुम्हाला भेटतील.
ओके, आपण सेक्शन बघतो, हा पूर्ण हेअर एक्सेसरीजचा सेक्शन आहे बघा. तो इकडे जसं तुम्ही बघत आहात सरांच्या मागे पूर्ण प्रीमियम क्वालिटी आहे. तर यामध्ये रेग्युलर मध्ये तुम्हाला दाखवते, तर हा स्टॉक अजून लावलेलाही नाहीये. यामध्ये पूर्ण असे हेअर तुम्हाला म्हणजे आपण याला सप्लिमेंट म्हणतो, तर सप्लिमेंट आहे. तुम्हाला अशी रेग्युलर वाली सप्लिमेंट, ह्या सगळ्यात केस आहेत म्हणजे सप्लिमेंट आहे सॉरी, तर सप्लिमेंट आपली अशी पण एक पॅकिंग मधली सप्लिमेंट आहे. आपल्याला प्रीमियम क्वालिटीची सप्लिमेंट हवी असेल तर बघा real hair supplement.
real hairs टाईपमध्ये आहेत हे. हे आता तुम्हाला एक तर कर्ली टाईप भेटणार आणि एक एक्सटेन्शन टाईप भेटणार, दोन्ही दोन्ही आणि प्रॉपर तसेच हेअर ब्रोचचे वेणी टोटल.
हा, एक्सटेन्शन. ओके, तर ओके, म्हणजे आजकाल आता लग्न सराई चालू होईल तर त्या हिशोबाने आपण हे कव्हर करतोय. यासोबतच सध्या ट्रेंडिंग असणारी ही वेणीवरची डायरेक्ट वेणी आहे बघा खाली, आणि त्यावर ही फुलांची माळ बनवलेली आहे. त्या पद्धतीने केसांमध्ये बसणारा क्लचर आहे बघा.
तर यामध्ये तुम्हाला सांबाडा आतमध्ये क्लचर करायचा आपण नेहमी सारखा आणि तुमची हेअर hairstyle रेडी होणार आहे. यासोबतच आपल्याकडे हा मी मगाशी दाखवलेला, यामध्ये तर आपल्याकडे भरपूर पॅटर्न आहेत, प्रत्येक पॅटर्न हा तर भरपूर
भरपूर पॅटर्न्स आहेत, सगळे ओपन करून दाखवू शकत नाहीये. फक्त तुम्ही इथं आले ना एवढी मी व्हेरायटी दाखवू शकतो की हे बघा, आता तुम्ही बघताय हे साधं सिंपल पाय टाईप आहे.
ओके, काहीच करायचं नाही, फक्त युपीनी फिक्स करायचं की आपली hairs मध्ये बघा आपल्याकडे असे ब्रोच आहेत, असं बॉक्स टू बॉक्स घेणं गरजेचं राहणार आहे. प्रत्येक बॉक्स मध्ये तुम्हाला पॅटर्न मिळणार आहेत बघायला. आता इथं बघत असाल तर अशा पद्धतीने हा जो काढलेला आहे बघा, हा असा खड्यांचा आहे. याला मागं तुम्हाला अशा प्रकारची जाळी दिलेली आहे. जाळीमध्ये तुम्हाला पॅटर्न हवे तेवढी डिझाईन्स आणि व्हरायटी बघायला मिळणार आहे. ज्या प्रकारे हे प्रीमियम क्वालिटी आहे, ही स्पेशल बॉक्स मध्ये अवेलेबल राहते. पॅटर्न तुम्हाला वेगवेगळा असणार आहे, जसं जाळी, क्लचर आणि यांची हेअर ॲक्सेसरी hairstyle वेगवेगळी असणार आहे. तुम्हाला सिंपल सोबर मध्ये हवी असेल तर सिंपल सोबर मध्ये पण सुंदर पॅटर्न आहे. याला पण जाळी दिलेली आहे बघा, हे नुसतं लावायचं आहे. याला बघा क्लचर दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला विक्री करताना सांगायलाही सोपं जाईल. क्लचर घाला आणि hairstyle रेडी, ज्यामुळे यामध्ये तुमचा दामदुप्पट तर फायदा होणारच आहे. आणि यामध्ये तुम्ही डिझाईन म्हणत असाल तर आपल्याकडे भरपूर डिझाईन, इकडे मागं तुम्ही माझा स्टॉक बघताय, हा सगळा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या hairstyle चा स्टॉक आहे. हे जे क्लचर्स मी आता दाखवले, हे क्लचरचा हा सेक्शन आहे बघा, हे सगळे वेगळे हे सप्लिमेंट्स आहेत.
हम्म, डाल दो इधर डाल दो, हर एक एक बॉक्स डाल
अजून हा हे बघा, हे असे पॅकेट टू पॅकेट मध्ये सप्लिमेंट्स असणार आहेत. हे पूर्ण रिअल hairs आहेत आणि हे अशा बॉक्समध्ये असतात. यामध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन्स पॅटर्न आहे. हे एक ओपन केलेले मी तुम्हाला इथे दाखवते. यामध्ये कर्ली hairs, परत तुम्हाला अशा प्रकारे बघा गोल्डन सिल्व गोल्डन hairs, परत हे हायलाइट केलेले hairs, यासोबतच प्रीमियम म्हणजे हे टिकटॉक यूज केलेले असतात इथे. यामध्ये तुम्हाला बघा इथे पण टिकटॉक आहे. मार्केटमध्ये हे तुम्ही खरेदी करायला गेला ना तर खूप प्राइस मध्ये तुम्हाला खरेदी करावं लागतं, परंतु आपल्या इथे होलसेल असल्यामुळे तुम्ही शॉपमध्ये विक्रीला नक्कीच हे पॅटर्न अगदी स्वस्त मस्त दरात घेऊ शकणार आहात, ज्यामुळे तुमचा फायदा होईल.
ना थोडा हायलाइट बिलकुल.
आता हे थोडंसं महाग जातं, तर तुम्हाला थोडं स्वस्त हवं असेल तर यामध्ये पण आपल्याकडे पॅटर्न अवेलेबल आहेत. जसं की यामध्ये क्लचर्स आहेत. आता एक क्लचर तुम्हाला दाखवते बघा, असा क्लचर आहे. यामध्ये पण हा हायलायटर आहे, प्लेन आहे, कुरळ्या पॅटर्न मधला असणार आहे, असे बॉक्स मधले असणार आहे रेग्युलर वाले. इथे तुम्हाला दाखवत आहे हा बघा, हा वेणीवाला पॅटर्न आहे, असा पूर्ण वेणीवर असतो हा, ही वेणी आहे आणि हा पॅटर्न आहे अशा पद्धतीने. हे असे तर भरपूर डिझाईन्स आहेत. वेणीमध्ये तुम्हाला भरपूर कलर रेंज असणार आहे. डिझाईन्स मध्ये पण बघा, हा थोडासा वेस्टर्न मध्ये तुम्ही अशा टाईप मध्ये काही hairstyle हवे असतील तर ह्या सुद्धा आपल्याकडे आहेत. आपल्याकडे रेग्युलर मध्ये पण hairstyles आहेत अशा पद्धतीने जाळीवाली, त्याला जाळी आहे, वेणी सोबत आहे बघा. थोडंसं फॅन्सी पॅटर्न हवा असेल क्लचर मध्ये हा असा पॅटर्न आहे. भरपूर व्हरायटी, म्हणजे तुम्ही इथं आला ना की तुम्हाला म्हणजे काय दाखवून काय नको होत आहे. आणि यामध्ये तुम्हाला लो प्राइस पासून प्रीमियम क्वालिटी उपलब्ध राहणार आहे. हा सगळा सेक्शन तुम्हाला इथं आल्यानंतर सर दाखवतीलच, पॅटर्न दाखवतीलच. कोणाची रेट सांगत नाहीये कारण की प्रत्येकाचा रेट वेगवेगळा आहे. कमी रेंज पासून तुम्हाला हाय क्वालिटी पर्यंत सगळी व्हरायटी एकाच छताखाली इथं खरेदी करता येणार आहे. हा जो सेक्शन आहे हा पूर्ण सेक्शन तुम्ही पाहत आहात, सर्व वरपासून खालपर्यंत हा पूर्ण बांगड्यांचा सेक्शन आहे.
नव्हे तर महाराष्ट्रातील नंबर वन राज या कंपनीचे एकमेव डिस्ट्रीब्युटर आहोत, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये एवढ्या स्वस्त आणि मस्त दरात बांगड्यांची क्वालिटी आणि व्हरायटी कमी रेंजमध्ये कोणीही देऊ शकत नाही, जे रेट आपले सर इथं देणार आहेत.
सुरुवात आता बघा, चार बांगड्यामध्ये विदाऊट डिझाईन घेणार तर पन्नास रुपयापासून सुरू आहे.
हम्म. ओके.
बाकी असे आता लेटेस्ट टाईपचे बँगल्स घेणार तर ह्यांचे प्राइस एकशे वीस, एकशे तीस या रेटपासून सुरू आहे.
हम्म. यामध्ये म्हटलं तर भरपूर व्हरायटी आपल्या इथं अवेलेबल आहे. हे
आणि याचं वर्क असतं स्टोनचं.
यामध्ये तुम्हाला असं फक्त गोल्डन आणि मल्टी कलर असे दोन्ही पॅटर्न अवेलेबल राहणार.
बांगड्यांचा सेट आहे.
ओके.
हे बघा,
पाटल्या बांगड्या जे बघा स्वस्तिक आहे त्याच्यावर. या टोटल सहा बांगड्यांचा सेट आहे.
बँगल्स आहेत स्टोन बँगल्समध्ये.
हा हा पॅटर्न सर नवीन आलाय का आता मार्केटमध्ये? कारण की मागच्या वेळेस मी पाहिलं नव्हता.
हा येस, नव्हता, हा नवीन पॅटर्न आहे.
ओके.
दोन कडे शंभर रुपयापासून सुरू आहे.
यामध्ये काय रेंज चालू होते सर आपल्याकडे? यामध्ये शंभर पासून चालू आहे. विक्री सर गहू तोड्यांची, तर गहू तोडे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
शंभर पासून
गहू काय म्हणायचं सर?
एडी बँगल्स आहेत मॅम हे.
एडी बँगल्स आणि सुंदर कलर आहेत, मॅट कलर आलेत यामध्ये.
येस, सुंदर, येस, मॅट कलर्समध्ये.
हा Rajkot bangles premium quality येते का सर?
हा राजकोट बँगल्स टाईप आहे. yes, प्रीमियम क्वालिटी येते.
ही प्रीमियम डिझाईन्स काढलेत, कारण की हे हे असा प्रश्न पडतोय की काय काय तुम्हाला इथं खालच्या बाजूला पण सगळीकडे बँगल्सच बँगल्स आहेत, म्हणजे तुम्हाला वरपर्यंत दाखवते सगळीकडे बँगल्स आहेत.
हे बघा, पाहिजे तसे डिझाईन्स आहेत.
सिलेक्टिव्ह पीस, हे फक्त दोन बांगड्यांचा सेट आहे एकदम वाव.
दोन दोन तोड्यामध्ये जे पोकळमध्ये असतो त्याच्यावर वर्क असतं.
ओके, सुंदर पॅटर्न आहे सर. हा नवीन सेट आलेला आहे, न्यू डिझाईन मधला एकदम सुंदर आहे.
येस, न्यू डिझाईन्स.
तसं म्हणाल तर इथे पण काही डिझाईन्स आहेत बघा, होणारच याची गॅरंटी राहणार आहे. व्हरायटी सर स्वतः दाखवतात, स्टाफ खूप सुरेख आहे, फ्रेंडली आहे. चला आपण खालचा सेक्शन बघू. सेक्शन आहे हा सेक्शन आहे फक्त इयरिंग्सचा सेक्शन, ज्यामध्ये तुम्हाला थोड्याशा बऱ्या रेंज मधल्या आणि ट्रेंडिंग व्हरायटी मधले इयरिंग्स अवेलेबल राहणार आहे. हे पॅटर्न आलेला बघू.
हे बघा, हे मॅट पॉलिशमध्ये आलेले सगळे
वाव, हे फारच सुंदर डिझाईन आहे.
लक्ष्मीच्या डिझाईन्समध्ये आहेत. हे बघा,
हे पण पॅटर्न खूप सुरेख आहे.
हे सगळं मॅट पॉलिश आहे.
वाव मध्ये सर
वन ट्वेंटीपासून सुरू आहे.
हे पण पॅटर्न खूप सुरेख आहे. थोडस मला असं वाटतं साऊथ पॅटर्न कडे टच करणारा व्हरायटी आहे बघा,
हे झाली. आता हे बघा, ही न्यू डिझाईन्स आहेत.
सुंदर. ही तर मोतीवाल्यांच्या शॉपमध्ये तुम्हाला बघायला मिळते. ही पण तुम्ही घ्यायला गेला तर तुमची तुम्हाला ह्या प्राइस खूप महाग आहे.
यात एवढे डिझाईन्स आहे ना, मी ओपन करू शकत नाहीये. भरपूर डिझाईन्स आहेत. मी म्हणजे चार पाच डिझाईन दाखवतोय.
खूप सुरेख. ओके,
माझ्याकडे एवढा स्टॉक आहे ना की तुम्ही थकताल, माल दाखवणारे नाही थकणार. हे बघा, हे एडीमध्ये आहे, सगळे एडी टॉप्स आहेत.
इतकी व्हरायटी आहे. थोडं
कमी कमी आता हे म्हणजे तुम्हाला सांगू वन ट्वेंटीपासून सुरू आहेत.
वा, एक मिनिट मी दाखवते.
वन ट्वेंटी. ह्यांना कोरियन पॅटर्न म्हणतात. कोरियन, येस, कोरियन इयरिंग्स म्हणतात.
कोरियन म्हणतात का? ओ, कोरियन इयरिंग्स.
तर हे बघा, येस, हे सगळे ऑनलाईन विकले जातात मॅम.
ओके.
येस,
आणि किती सुंदर पॅटर्न आहे. आणि हे सगळे अनकॉमन पॅटर्न डिझाईन्स मी दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, वाव, कलर रेंज प्रत्येक बॉक्समध्ये अवेलेबल आहे. हे बघा, थोडंसं आता दिवाळी वगैरे येणार आहे तर ट्रेडिशनल लुकडे जाणारे पॅटर्न हवे असतील तर ते. हा काय पॅटर्न आहे?
ब्रेस हे ब्रेसलेट्स आहेत मॅम.
हे नवीन आलेत सर एडी मध्ये.
येस, एडीमध्ये ब्रेसलेट्स आहेत. हे मॅटमध्ये पॅन्डल्स आहेत.
एकदम सुरेख राम लक्ष्मण सीता पॅटर्न लक्ष्मीमध्ये आहे. याला पण इयरिंग्स दिलेले आहेत, झुगे झुबे दिलेले आहेत.
येस,
एकदम सुरेख आहे हे बघा, विक्टोरियन डिझाईन आणि किती त्याला ग्लेज आणि फिनिशिंग किती आहे बघा.
विक्टोरियन डिझाईन्समध्ये. येस येस विथ कानातले आहेत. हे बघा, हे ह्याचे कानातले त्याच्यासोबत.
इतके हेवी कानातले आहेत त्याचे.
येस, कानातले विथ हेवी आहेत. त्याला पाहिजे
मधला मी काही ठराविक पॅटर्न काढलेले आहेत बघा. इयरिंग्स आहेत तर हे असे बॉक्स इथे तुम्ही तर काही किरकोळ काढलेले आहेत.
क्वांटिटी भरपूर आहे.
इथे मागच्या बाजूला ते सगळे पॅटर्न वेगवेगळे आहेत. म्हणजे पॅटर्न काय आहेत छोटे मिनी मंगळसूत्रांचे.
हे मिनी मंगळसूत्र डिझाईन्स आहेत.
वाव, याच्या पॉलिशची काय गॅरंटी राहणार सर?
ह्यात ही ह्याची पॉलिश चांगली टिकते मॅम.
ओके,
सहा सात महिने डेली यूज वापरलं तरी यांची पॉलिश जात नाही.
म्हणजे शंभर रुपयापासून विक्रीमध्ये तुम्ही दामदुप्पट फायदा खरे घेऊ शकणार आहे.
प्राईस शंभर रुपयापासून सुरू आहे. येस, शंभर रुपयापासून सुरू आहे. हे पॅटर्न पाहिजे तर चेन पॅटर्न सुद्धा आहे.
वाव, सुंदर एडी मधले पॅटर्न बघत आहोत जे
हे बघा, एडीमध्ये आहे माझ्याकडे. हे बघा, अँटी टॅनिशमध्ये कमीत कमी माझ्याकडे शंभर डिझाईन्स अवेलेबल आहेत.
अँटी टॅनिश मध्ये.
येस, ह्यात मग फक्त सहा डिझाईन दाखवत आहे तुम्हाला. हे सगळे वेगवेगळे डिझाईन आहेत आणि ही अँटी टॅनिश ज्वेलरी आहे, ही खराब वगैरे नाही होत, गॅरंटी.
ओके, याची पण आपण गॅरंटी देतो.
येस, ह्यातनं पाहिजे तुम्ही असं कलर घेऊ शकता.
मस्त. आता हे
ह्यात असं काय नाही आहे की क्वांटिटी आणि बल्कमध्ये घ्या.
ओके, म्हणजे सिंगल हवा असेल तरी तुम्ही देणार.
सिंगल हवा असेल तरी देणार आम्ही.
यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे या बॉक्समध्ये?
फोर फिफ्टीपासून सुरू आहेत सर. येस, फोर फिफ्टीपासून सुरू आहेत.
साडेचारशे पासून चालू आहे. हे बघा, सिंपल सोबर, पण याचं कानातले खूप सुरेख दिलेले आहेत, सुंदर इयरिंग्स.
पॅटर्न आहे. येस, हा तुम्ही डेली यूज करू शकता.
ओके, आणि याला हे जे काय मध्ये वापरलंय सर हे?
ह्याला म्हणजे असे स्टोन्स वगैरे वापरलेले आहेत.
ओके, हे मल्टी कलर मध्ये पण असणार आहेत, परत शेप वेगवेगळे आहेत त्याचे.
येस, मल्टी कलर आहेत, शेप वेगवेगळे आहेत, स्क्वेअर, गोल, ओव्हल.
हे बघा असे, आणि दिसायला एकदम सोन्याच्या साखळीसारखे दिसतात. याची पॉलिशचं कसं असणार सर?
हे सहा महिने टिकणार, सहा महिने टिकणार.
हे पण सहा महिने टिकणारे आहेत. यानंतर लग्न सराईसाठी तुम्हाला या पॅटर्न मध्ये, आणि यामध्ये काय स्टार्ट होतो सर?
शंभर रुपयापासून सुरू.
फक्त शंभर रुपये.
येस, शंभर रुपयापासून सुरू आहे.
हे जे आपण हे जे पॅटर्न आता बघितले ते सगळे मार्जिन वाले पॅटर्न आहेत बघा, आणि हे आवडणारच, म्हणजे राहणार नाही माल हा तुमच्या शॉपमध्ये, असे पॅटर्न आहेत. आणि कमी इन्व्हेस्टमेंट आणि भरपूर मार्जिन. आता लग्न सराई आले तर तुम्हाला अशा प्रकारचे पॅटर्न.
ब्रायडल सेट सुद्धा भेटतील जे साऊथ पॅटर्न टाईप आहेत आणि एडी स्टोनमध्ये आहेत.
वाव, ओके. आणि याच्यामध्ये पण प्रीमियम आणि असे दोन प्रकार असतात का?
हा, दोन्ही क्वालिटी. साधी पाहिजे माझ्याकडे तर साधी क्वालिटी सुद्धा आहे, हेवी पाहिजे तर हेवी क्वालिटी सुद्धा आहे.
रेग्युलर.